आष्टीतल्या लिंबोडी प्रकल्पाचे दरवाजे आता उघडण्यात आले. प्रकल्पातले पाणी आता शेतकऱ्यांच्या शेतात जाते, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. शेतकऱ्यांनी बोंब मारो आंदोलन केलंय. बीडच्या आष्टी तालुक्यातल्या लिंबोडी कडा प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठी नेलेले दरवाजे पाटबंधारे विभागानं बसवलेच नाहीयेत. परिणामी मान्सूनपूर्व पावसात पाण्याच्या प्रवाहानं पाट फुटून परिसरातल्या शेतीचं मोठं नुकसान झालंय. हजारो हेक्टर शेतीमध्ये प्रकल्पाचं पाणी शिरलंय. पाटबंधारे विभागाकडे प्रकल्पाचे दुरुस्तीसाठी नेलेले दरवाजे लावण्याचे आणि आहे ते दरवाजे दुरुस्त करण्याचं निवेदन देण्यात आलं होतं. मात्र पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे परिसरातले शेकडो हेक्टर जमीन आता पाण्याखाली गेली. दरम्यान आज स्थानिक शेतकऱ्यांनी एकत्रित येत बोंब मारून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
मी इरिगेशन खात्याला वारंवार सांगत होतो, पाऊस अवकाळी चालू झालेला आहे, तुम्ही गेट बसवून घ्या. आम्ही पंधरा दिवसापासून त्यांना फोन करून सांगत होतो, साहेब जर अवकाळी पाऊस आला, तलावाला पाणी आलं तर आमच्या शेतीचे नुकसान होईल. तर ते काय त्यांनी आमचं ऐकलं नाही. आम्ही वारंवार सांगतो तरी ऐकलं नाही. मग शेवट रात्री काल पाऊस झाला, त्या पावसामुळं पूर आला आणि पूर येऊन तलावात पाटात पाणी शिरून पाटाचं कॅनल तुटून आमच्या सगळ्या जमिनीत पाणी गेलं, विहिरी वाहून गेल्या किंवा घास ऊस सगळे वाहून गेले. आमची खूप अनुदान नुकसान झाली. या दुष्काळात आम्हाला तेरावा महिना आला आहे, कारण ह्या अवकाळी पावसामुळे आम्ही प्रश्न सांगत होतो की बा असं असं होईल साहेब, तुम्ही नीट करून घ्या, तरी त्यांनी आमचं न ऐकलं नाही. पाट तुटून जाऊन आमचे अनु अनुनात नुकसान झाली. ती आमची प्रश्न एवढीच विनंती आहे की बा आमची दखल घेऊन याचा काहीतरी मार्ग काढून आमची भरपाई करून द्यावा.
करण्याचं पाठीमागचं कारण म्हणजे आष्टी तालुक्यातील कडा प्रकल्प लिंबोडी गावातील हा आष्टी तालुक्यातील सर्वात मोठा प्रकल्प असून याचा व दरवाजा एक महिन्यापूर्वी गेट खोलून नेल्यामुळं ते इरिगेशननी एक महिन्यात न बसवल्यामुळं ते पूर्णपणे पाणी खाली वरून पाणी आलेलं एवढं पाटात वाहून गेल्यामुळं शेतकऱ्याचं शेकडो शेतकऱ्याचं इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही शासनाला वारंवार इरिगेशनला विनंती करून फोन लावून त्यांनी फोन न उचलले. पंधरा दिवसाच्या पाठीमागं आम्ही आणून बसवतो, त्यांनी बसवलं नाही आणि न बसवल्यामुळं ते वरून जे पा पुराचं पाणी वाहून आलेलं आहे ते तलावात आलेलं पूर्ण पाणी पाटातून खाली वाहून पाट फुटल्या गेला. पाट फुटल्यामुळं शेकडो शेतकऱ्याचं आमचं इतकं अतोनात नुकसान झालं. आमचे ऊस गेले, घास गेले आणि कमीत कमी सात ते आठ विहिरी पूर्णपणे जवळजवळ दोन दोन तीन तीन चार चार परसानी विहिरी बुजून गेल्यात. त्यांच्याकडे आमची एवढीच मागणी आहे की तुरंत होता होईल तेवढं लवकर हा गेट दुरुस्त करून गेट बंद करावं आणि आमचे गरीब शेतकऱ्याचे शे नुकसान भरपाई पंचनामे करून आम्हाला तुरंत द्यावी. आमच्या घरामध्ये सगळ्या गुरांच्या गोठ्यामध्ये पाणी शिरून आमचं अतोनात हाल होऊन खूप नुकसान झालेलं आहे. जी पुढं जात होतं पाटात केरूळला कड्याला पाणी जात होतं, तो पाट मध्येच तुटल्यामुळं ते पूर्ण पाणी पाट तुटल्यामुळं सगळं पाणी शेतीत घुसलं आणि शेतीत घुसून इतकं मोठं अतोनात नुकसान झालंय. ह्या नुकसानाची आमची दखल शासनाने घ्यावा अशी हात जोडून आमची कळकळीची शेतकऱ्याची विनंती आहे शासनाला. आणि.